नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचे आतापर्यंत 17 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत आणि 18व्या हप्त्याच्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता हा कधी वितरित केला जाईल या संदर्भात शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती आणि त्याच संदर्भात मित्रांनो, आता हे एक नवीन अपडेट आपल्याकडे आलेलं आहे. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता हा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते 5 ऑक्टोबर रोजी वाशिम येथे एक कार्यक्रम घेण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमाच्या दिवशीच म्हणजे 5 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता वर्ग करण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, हा हप्ता फक्त ज्या शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेची KYC केली असेल आणि ज्यांच्या बँक खात्याला आधार लिंक असेल, तसेच त्यांचे लँड सीडिंग येस झालेले असेल, अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुमच्या पीएम किसान स्टेटसमध्ये तुम्हीसुद्धा जाऊन चेक करा, तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे किंवा नाही, तसं तुमचं लँड सीडिंग येस आहे का, आणि जर तुमच्या ह्या तिन्ही गोष्टी बरोबर असतील तर तुम्हाला देखील पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता हा 5 तारखेला म्हणजेच 5 ऑक्टोबर रोजी तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, हे एक छोटंसं अपडेट तुमच्यासाठी होतं आणि आपल्या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट आणि नवनवीन योजनांची माहिती आपण देत असतो. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.